शिंगढोल येथे जलजीवन योजना चालू असून पण गावासाठी पाणी मिळेना. चाळीस लाख रुपयाची योजना, खासगी टँकरने पाणी पुरवठा. कर्जत तालुक्यातील रस्पे ग्रामपंचायत हद्दीतील शिंगढोल येथील उन्हाळ्यात पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई निर्माण होऊन नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. शासन दरबारी पाणी टंचाई कृती आराखडा तयार करून टँकरने पाणी देण्याचा प्रयत्न करते. तसेच दोन हजार एकवीस साली केंद्र शासनाने हर घर नळ जे जल अंतर्गत जल जीवन मिशन ही योजना आणली. मात्र ही योजना अनेक ठिकाणी फॉल ठरली असून भयान अवस्था चित्र दिसून येत आहे. कर्जत तालुक्यातील रस्पे ग्रामपंचायत हद्दीतील सहासष्ट घरांची लोकवस्ती असलेल्या शिंगढोल येथे देखील जल जीवन मिशन अंतर्गत योजना राबवण्यात आली आहे. एकूण चाळीस लाख रुपयाच्या या योजनेत साठवण टाकी बांधण्यात आली असून त्यामध्ये विद्युत पंप, उदर्भ वाहिनी, स्टँड फिल्टर, उंच सलोह साठवण टाकी, एकवीस हजार litre F H T C connection, trial वितरण व्यवस्था या योजनेत उपलब्ध करून दिले आहेत. नदीजवळ बांधण्यात आलेल्या विहिरीला मुबलक पाणी असताना विहिरीला उथळ ठेवण्यात येऊन ठेकेदाराने पाईपलाईन सगळीकडे फिरवली. गावात घरोघरी नळ बसवण्यात आले, मात्र ते नळ देखाव्याच्या कामाचे उरले आहेत. कारण विहिरीत असलेल्या पंपातून पाणी टाकीपर्यंत पोचतच नाही. विहिरीचे मोटर चालू केली की जोडण्यात आलेले पाईप फुटले जातात, त्यामधून हजारो लिटर पाणी लिकेज होऊन बाहेर पडले जाते. तसेच जे वाल बसवण्यात आले आहेत तेही सर्व ठिकाणी लिकेज आहेत. यामुळे पाणी पुरवठा टाकीत कमी प्रमाणात पोचले जाते आणि गावाला पाणी मिळत नाहीये. नळ पाणी योजना होऊन दहा महिने झाले, पण या दहा महिन्यातून दोनच ते तीन वेळा पाणी मिळते. पुरेपूर पाणी मिळत नसल्याने वैयक्तिक टँकरने पाणी आणावे लागत आहे. यासाठी हजार ते बाराशे रुपये मोजावे लागतात. टँकरने पाणी पाच ते दहा दिवस पुरते एवढेच पाणी टँकरने दिले जाते. आमच्या गावाला शासनाने जल जीवन मिशन योजना देऊन आमचा फायदा काय, असा प्रश्न महिलांनी उपस्थित केला आहे. खासगी फार्म तसेच टँकरने ग्रामस्थ महिला या दिवसभर पाणी भरण्यात आपला वेळ घालवतात. गावात योजना झाली, पाण्याची टाकी बांधली, मात्र ती देखावा म्हणूनच उरली आहे. तर ठेकेदाराने पाईपलाईन वरच्या वर टाकली असल्याने ती अनेक ठिकाणी फुटली आहे. योजना सुरू झाल्यापासून ही अवस्था असल्याने आम्हाला पाणी भेटणार तरी कधी, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. यासाठी सर्व ग्रामस्थ महिला एकत्र येऊन या ठिकाणी हंडा मोर्चा आंदोलन करण्यासाठी तयारी दर्शवत आहेत, असे शिंगढोल ग्रामस्थ यांच्या महिलांकडून सांगण्यात आले आहे. आणि सर्व शिंगडोलच्या महिला या ठिकाणी एकत्र येत आपली व्यथा व्यक्त करत आहेत.
नमस्कार, मी शिंगढोल येथील रहिवासी असून मी अंगणवाडी सेविका म्हणून इथे काम करते. आज आम्हाला खूप पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागतं आहे. डोक्यावरती पाणी आणावं लागतं आहे. ज्याची ऐपत असेल तो टँकर घेऊन पाणी पाण्याची सोय करतो आहे. आत्तापासून आम्हाला पाण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. याच्या पुढे पा जेव्हा जानेवारीपासून नाही, आता जेवढी ही नळ नळ योजना, हर घर नल, आपली मी जलजीवन मिशनची जी योजना सरकारने आणलेली आहे त्याच्यासाठी भरपूर पैसे देखील खर्च झालेले आहेत, पण आमच्यापर्यंत ती योजना काय पुरेपूर सफल झालेली नाही आहे. कारण पाईप खूप फुटत आहेत, बऱ्याच ठिकाणी लिकेज झालेले आहे. एका ठिकाणी जवळजवळ दहा ते पंधरा मीटरवरती सतरा ते अठरा ठिकाणी लाईन फुटलेली आहे आमची. आणि प्रत्येक टायमाला आम्ही ही तक्रार ठेकेदाराकडे करत असतो. तसेच मागे देखील आम्ही गेल्या महिन्यामध्ये, आता महिना झाला असेल, पंचायत समिती येथील साहेबांना मदतीची हाक हात घा साथ घात घातली होती. तर साहेब बोलले होते आम्हाला की तुम्ही इथपर्यंत येऊ नका, मी तुम्हाला तिथे येऊन तुमचं काय असेल ते समस्यांवरती काहीतरी मार्ग काढू आपण आणि हे करू म्हणून नळाचं काम लवकरात लवकर करून तुम्हाला पाणी पुरवठा जेवढं न लवकर करता येईल तेवढा आपण प्रयत्न करू. तर साहेबांनी इथं येऊन सर्व निरीक्षण करून सर्व बघून आमच्या सगळ्या समस्या ऐकून घेतलेल्या आहेत. तर त्यांनी या याआधी महिना झाला तेव्हा आम्ही पंचायत समिती येथील मेटकरी साहेब यांना फोन कॉन्टॅक्ट करून त्यांना असं सांगितलं होतं की आम्ही मोर्चा घेऊन तुमच्याकडे येतोय. तर ते बोलले की आम तुमच्या तुमचा मोर्चा का आमच्याकडे आणू नका, आम्ही स्वतः तिथे येऊन सर्व पाहणी करतो आणि तुमच्या काय समस्या असतील, पाण्याच्या अडचण असेल त्याच्यावरती आम्ही मार्ग काढतो. तर तेव तेवढं त्यांचं आम्ही म्हणणं ऐकून घेतलं. तसंच दोन दिवसांनी त्यांनी आम्हाला इथे येऊन भेट दिलेली आहे, पण परंतु त्यांनी काही पुढे त्याच्यावर कार्यवाही केली नाही आहे. तीन दिवसात त्यांनी सांगितलं की जिथे जिथे लाईन जास्त ठिक जास्त प्रमाणात फुटते तिथले आम्ही लाईन बदलून नवीन लाईन टाकून देतोय. तर ते अजूनपर्यंत ते काय झालेलं नाही आहे. आम्हाला खूप अकरा आज अकरा बारा दिवस झाले, जवळजवळ पंधरा दिवस झालेले आहेत, पाणी आम्हाला बिलकुलच येत नाही आहे. आम्हाला हंड्या हंड्यानी पाणी आणायला लागतं आहे, तसंच टँकर घ्यायला लागतं आहे. एका टँकरचे आम्हाला हजार रुपये मोजावे लागत आहेत आणि ते पाणी आम्हाला दोन ते दिवस तीन दिवस पुरत आहे फक्त. याच्या पुढे अजून अजून देखील खूप भरपूर दिवस जायचे आहेत आमचे. आम्हाला कसं काय पाणी आम्ही हे करू शकतो? माझ्या अंगणवाडीत आज सहा महिने झाले मुलांना पाणी पियाला नाही आहे. सहा महिने झाले लाईन फुटलेली अंगणवाडीची. त्यांना देखील त्या साहेबांना देखील हे मी लक्षात करून दिलं की साहेब अंगणवाडीत मुलांना पियाला पाणी नाही आहे. साहेब बोलले आपण दोन दिवसात ते दोन ते तीन दिवसात काम करून देऊ, परंतु अजूनपर्यंत त्याच्यावर देखील काय मार्ग काढलेला आहे नाही आहे. त्यांना आम्ही काय सांगितलं की आमची जी लोखंडी जुनी लाईन होती ती देखील आम्हाला चालू करून द्या, म्हणजे पर्याय म्हणून आम्ही त्यांचा वापर करू शकतो. ते डायरेक्ट बोलले की आम्हाला आमचा संबंध नाही आहे जुन्या लाईनीचा आणि आमचा काही संबंध नाही आहे, आम्ही नवीन लाईनीचं काय असेल ते तुम्हाला करून देऊ, परंतु फक्त आश्वासनच दिलेलं आहे, त्याची पूर्ती केलेली नाही आहे आजपर्यंत. तर आमच्या इथे आदिवासी देखील समाज आहे, जवळजवळ दीड दोनशे आदिवासी समाज आहे, त्यांना देखील त्यांच्याकडे आर्थिक कमी असते, त्यांना देखील असं पाणी टँकरनी घेणं शक्य होत नाही आहे, त्यांना देखील काम मोलमजुरी करावं जा करायला जावं लागते, पाण्यासाठी वेळ जास्त वाया जात आहे. तर कृपा करून शासनाने शासनाने आमच्या ल शिंगढोल गावाकडे लक्ष द्यावं, तसेच आमच्या पाण्याची समस्या लवकरात लवकर सोडवावी. जरी खायला मिळालं नाही तरी चालेल, पण पाणी तर प्यायला पाहिजेच माणसाला, पाणी हे जीवन आहे, पाण्याची ल समस्या आमची लवकरात लवकर सोडवावी अशी मी नम्र विनंती करते. समस्या लवकरात लवकर सुटली गेली नाही आहे तर आम्ही शिंगढोल गावातील महिला तसेच ग्रामस्थ सर्व मिळून पंचायत समिती येथे जाऊन हंडा मोर्चा काढू, ही मी तुम्हाला निवेदन करते.
श्रीराम घरत. आमच्या ज्या पाण्याच्या समस्या आहेत, आमच्या इथं लाईन दिलेली आहे. पहिली जुनी लाईन होती ती आमची योग्य होती. जुनी लाईन पाणी योग्य येत होतं आम्हाला. लास्टला दोन महिने क कमी पडायचं, पण ते होत होतं सॉल्व, कारण पंचायत आम्हाला टँकर विंकर देत होती, त्याच्यातून सॉल्व होत होतं. पण आता जे काही नवीन लाईन दिलेली आहे, एवढा प प्रशासनाने एवढा खर्च केला आहे, त्या खर्चाचा काही उपयोग आम्हाला होत नाही. लाईन सारखी चालू केली मोटार का इकडे लाईन उडते, कारण मग त्याच्यामुळं पाणी भेटत नाही आम्हाला. आणि ते लन नळ जे आहेत ते पाईपलाईन बारीक असल्यामुळं ते फुटते लगत, कारण आणि मग त्याला आम्ही वारंवार फोन करायला लागतात आम्हाला. फोन करून पण ते आले तात्पुरता दुरुस्त करतात का परत ते आहे तेच. म्हणजे आमची बऱ्याच दिवस आज दहा दिवस पाणी आहे तर चार दिवस नाही असं चाललेलं आहे. तर याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यावा आणि आमची पाण्याची समस्या सोडवावी, आणि नाहीतर आम्ही याच्यावर काहीतरी आंदोलन करून त्याच्यावर काहीतरी पर्याय करणार. कारण आम्ही महिला बऱ्याचशाच वैतागलेले आहेत, कारण पाणी जर नसलं तर आम्हाला महिलांना काही करता येत नाही. कारण जो पाणी जो आहे माणसाचा तो मेन पाणी जर नसेल तर माणूस काहीच करू शकत नाही आणि महिलांची याची कामं पण होत नाही. सगळा सगळा म्हणजे सगळा राड्या चालू आहे. कारण याच्यावर सरकारने आम्हाला सहकार्य करावं आणि आमचा विषय सॉल्व करावा. त्या लाईनी व्यवस्थित चालू करावा, ते पाईप वारंवार फुटत लोखंडी द्या आम्हाला, त्याच्यावर काहीतरी प- पर्याय निघाला पाहिजे, नाहीतर आम्हाला काही जगणं मुश्किल आहे. त्या घर जी काही घरघर योजना दिलेली आहे त्या घरघर योजनेचा आम्हाला काहीच फायदा नाही.
हां, बोला.
कारण घरघर योजना दिली खरी, पण ती घराच्या बाहेरच फुटते. घराच्या बाहेर जर फुटत असेल तर घर परत पोचतच नाही ते आम्हाला.
गावातच पाणी येत नाही तर घरी पोहोचल कुशाला आम्हाला.
गावात पाणी, टाकीत पाणी नाही तर कसं काय पाणी येणार? या समस्या सरकारने आमच्या हात जोडून विनंती करतो, या समस्या सोडवावा, हेच आमची मागणी आहे. हे असू नका ग बस.
माझं नाव हौसाबाई रामभाऊ फाले, मी या गावची शिंगढोल गावची रहिवासी आहे. आणि माझं म्हणजे आता म्हणजे आमची जुनी लाईन जी होती तर आम्हाला पाण्याची टंचाई यायची, पण केव्हा लास्टला एप्रिल मेला, म्हणजे दोन महिने आमची पाण्याची टंचाई व्हायची. मग आमची पाण्याची टंचाई आल्यावर आम्ही पाण्याचं हे करायचं. पण आत्ता हे नवीन लाईन आल्यापासून आम्हाला आजपासून आमच्या पाण्याचा हाल चाललं, आम्हाला पाणीच प्यायला भेटत नाही. हां, हे पाईपलाईन बसवले, हेच पाईप इथं तिथं फुटून जातात, सारखंच पाईप फुटतात. हे जर मजबूत पाईप असतात, हे जर चांगलं असतं, ओरिजिनल असतं तर फुटले असते का? मग आमची जुनी लाईन होती ती चांगली होती, मग ती आमची बसवून द्या, आमची जुनी लाईन चालू करा पाहिजे तर. आम्हाला फक्त आम्हाला दुसरं काही घेणं देणं नाही, आम्हाला गावाला पाणी मिळायला पाहिजे एवढंच आमचा प्रश्न आहे. आणि एवढी न एवढी मोठी स्कीम, एवढं मोठं का पाण्याची लाईन तुम्ही आम्हाला दिलेली पाण्याची योजना, पण आम्हाला ह्या वर्षी पाणीच भेटत नाही प्यायला. जेव्हा लास्ट एंडिंगला भेटल नाही भेटल तो तो प्रश्न नाही, पण आता नदीत पाणी असून आम्हाला पाणी भेटत नाही, आमच्या गावापर्यंत पाणी पोचत नाही. मग याचं काय करायचं? मग आता हे लाईन ही काढून न्या, त्या ठेकेदाराला म्हणा ती तुला घेऊन जा, पण आमची जुनी आहे ना ती आमची चालू करून दे, आम्ही जुन्या लाईनीने पाणी पिऊ, पण तुझी नवीन लाईन पाहिजे तर तुझं पाईप तू घेऊन जा. आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे, पण फक्त आम्हाला काय घेणं देणं आहे, फक्त आम्हाला गावात पाणी रोजच्या रोज मिळायला पाहिजे. जेव्हा मागचं होतं असं कायम स्वरूपाचं आम्हाला पाणी आमच्या गावात चालू झालं पाहिजे, एवढंच माझं आमचं म्हणणं आहे. आता पाणीच येत नाही, आता पंधरा दिवस झालं
पंधरा दिवस झाले आम्हाला पाणी नाही. पंधरा दिवस
सहा महिने झाले.
तर पाणीच नाही येत. त्या पाण्यावाल्याला त्याचा काय दोष आहे बिचाऱ्याने पाणी सोडलं का हे पाईप फुटतं तिकडे तिकडे पाणी जातो, आमची टाकीच भरत नाही तर आम्हाला पाणी कसं भेटेल?
तो सोडतो पाणी, पाणी ना पाईप जिथं तिथं असंही काम झालं का दुसऱ्या दिवशी पाईप फुटतो.
आम्ही टँकर घेतो,
घेतो आम्ही पाणी.
हां.
रोज टँकर पाणी घेतो.
आम्ही टँकरचं
हंडेनी पाणी आणतो ना आपण.
एका टँकरचे हजार रुपये घेतो.
हजार बाराशे पण घेतो तो टँकरवाला.
ते तुम्हाला
आम्हाला किती दिवस पाणी पुरणार?
एक दिवस, एकच दिवस दोनशे लिटर पाणी एकच दिवस.
हा, जमतम दोन दिवस, दोन दिवसच
हो, एक दिवस पण नाही जाईल असा.
चालेल.
आमच्या.